नमस्कार मंडळी, मी आहे Papya the Vlogger आणि आज आपण आलो आहोत प्रचंड सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या तोरणा किल्ल्यावर. हा गड म्हणजे फक्त दगडमाती नाही, ही आहे स्वराज्याची पहिली जिंकलेली माळ. छत्रपती शिवरायांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी जिंकलेला स्वराज्याचा पहिला गड. चाललोय मी हिरव्या पायवाटांवरून, आजूबाजूला धुके आणि ढग आणि समोर दिसतोय झुंजार बुरुज. पाऊल पुढे टाकताच इतिहासाची गरज जाणवते. हे टाकं, हे भग्नद्वार आणि तो बालेकिल्ला, प्रत्येक ठिकाणी शिवकाळ जिवंत वाटतोय. या गडावरून दिसतोय राजगड, रायगड, लिंगाणा, जणू शिवरायांचं संपूर्ण स्वराज्य इथून पाहायला मिळतंय. पायाखाली खोल दऱ्या, माथ्यावर ढगांची खेळ आणि हृदयात फक्त एकच भावना, हे गड आपले आहेत. मित्रांनो, हा अनुभव शब्दात मावत नाही, कारण तोरणा शिकवतो धैर्य, स्वाभिमान आणि स्वराज्याचं स्वप्न. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया दुसऱ्या एका गडावर. नवी गोष्ट, नवा इतिहास. तोपर्यंत मी आहे तुमचा Papya the Vlogger.
जय भवानी, जय शिवाजी.
पुढच्या भागात पाहूया आणखी एक किल्ला, आणखी एक गोष्ट. बघत रहा पुढचे भारी व्लॉग्स, फक्त Papya the Vlogger सोबत.